नमस्कार मंडळी, मी तुमचीच Tanuja Shinde आणि मला माहिती आहे खूप दिवसानंतर ब्लॉग आला आहे, पण मी ट्राय करते की नेहमी तुमच्यासाठी काही नवीन नवीन घेऊन येऊ. तर आजच्या आपल्या ब्लॉगचा टॉपिक पण खूप इंटरेस्टिंग आहे. मला माझ्या दादाने सजेस्ट केलं की तुला फॉलो करणारी मंडळी तनुजा फक्त लातूरचीच नाही तर बाहेरगावची पण आहे, तर त्यांना कळू देत की आपल्या लातूरमध्ये गणेशोत्सव कसा साजरा होतो. त्यामुळे आपल्या आजच्या ब्लॉगचा टॉपिक हाच आहे की लातूरमध्ये गणेशोत्सव कसा साजरा होतो हे आपण बघणार आहोत. तर आत्ता वाजलेत अराऊंड 6:45, 7 वाजले आणि बघूया आपण की काही तासांमध्येच मी किती गणपती एक्सप्लोअर करू शकते, किती गणपतींचे दर्शन घेऊ शकते आणि तुम्हालाही करू शकते, ते आपण बघूया. तर त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, आनंद घ्या आणि दर्शनही घ्या. आणि माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये ऋषी दादा फीचर होणार आहे गाईज. तर हॅलो मंडळी, जसं की आमचं फायनली डिसाईड झालं होतं की आम्ही लातूरमधले सगळे गणपती एक्सप्लोअर करणार, दर्शन घेणार आणि तुम्हालाही दर्शन करवणार. तर त्याप्रमाणे त्या प्लॅननुसार दादा मला घ्यायला आलेला आहे आणि आता आम्ही जातोय.
गणपती बाप्पा
मोरया.
तर आम्हाला निघता निघताच खूप उशीर झाला, पण फायनली कसे बसे आम्ही आमच्या घरून निघालो. आणि जसं तुम्ही बघताय इथे खूप गर्दी होती, आम्हाला खूप चालावंही लागलं आणि असं आम्ही रस्त्याने वाट शोधत शोधत कसे बसे सगळ्यात आधी लातूरचा राजा येथे पोहोचलो. खूप गर्दी होती, पण जेव्हा आम्ही आत गेलो तेव्हा बाप्पांची झलक पाहताच इतका आनंद झाला, कारण की इतकं भव्य दिव्य सजावट करण्यात आली होती बाप्पांची की आम्ही फक्त पाहत होतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी इको फ्रेंडली मूर्ती आहे ही. आणि एवढेच नाही तर मंडळाने माझा इंटरव्ह्यूही घेतला आणि माननीय अभिजित देशमुख सरांची भेटही झाली. आणि या बाप्पांचे दर्शन करून झाल्यावर आम्ही गेलो दुसऱ्या मंडळाकडे, म्हणजेच लातूरच्या महाराजा गणपती. येथेही खूप गर्दी होती, कारण की अमित देशमुख साहेब आरतीला येणार होते. प्रचंड गर्दी होती, पण परत एकदा बाप्पांची मूर्ती पाहताच सगळा थकवा निघून गेला. विसर्जनाला 2च दिवस बाकी असल्याने भक्तांची गर्दी खूप वाढली होती, पण सर्वांमध्ये आनंद तेवढाच होता बाप्पांचं दर्शन घेताना. येथेही मंडळाकडून खूप कौतुक करण्यात आलं, पण मात्र गर्दी बघून काही सुधरतच नव्हतं. आणि आम्ही पोहोचलो एकता गणेश मंडळ येथे. येथे सुद्धा बाप्पांची भव्य दिव्य अशी मूर्ती उभारण्यात आली होती, पण बाप्पांच्या प्रत्येक मूर्तीवरती इतका ग्लो होता की आम्ही पाहतच बसायचो. पण आम्हाला उशीर व्हायचा, कारण की आम्हाला अजून भरपूर ठिकाणी जायचं होतं. त्यामुळे आम्ही पटकन निघालो गोलाईकडे आणि आम्ही पोचलो अमर गणेश मंडळ येथे. यांची थीम होती शिवशंकराची वरात. मंडळी, या थीमबद्दल कौतुक कराल तेवढं कमी, कारण की हा शो आम्ही गेल्यावर स्टार्टच होणार होता आणि तो तितक्यात स्टार्ट झाला. वरातीचं वैशिष्ट्य सांगण्यात आलं. वरातीमध्ये सगळे देव होते.
खूपच युनिक आणि वेगळी थीम होती ही. अशी काहीशी सजावट मला खूप एक्सपेक्टेड होती, कारण बघताना इतकी मजा येत होती आणि इतका आनंद होत होता एक लातूरकर म्हणून की खरंच आमच्या लातूरमध्ये घडतं आहे हे सगळं. आणि तिथे जास्त वेळ न घेता आम्ही पोहोचलो दक्षिणेश्वर येथे. मला या मूर्तीचं खूप कौतुक आहे आणि एवढंच नाही तर त्यांनी मला ओळखलं आणि माझा सत्कारही केला, त्याबद्दल मी मंडळाची खूप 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 आभारी आहे. आणि मंडळी, आपल्या लातूरच्या पुलाखालचा गणपती आपण कसं विसरणार? तर आम्ही आलो लोकमान्य गणेश मंडळ येथे. खूपच गोड मूर्ती बाप्पांची इथे उभारण्यात आली होती. आम्ही दर्शन घेतले आणि पोहोचलो ओम नंदी गणेश मंडळ येथे. सजावट खूपच सुंदर होती, पण मी बघितल्यापैकी सगळ्यात गोड मूर्ती मला या मंडळाची वाटली. मी काही फरक नाही करते मूर्तींमध्ये, पण माहिती नाही या मूर्तीच्या डोळ्यात एक वेगळंच तेज होतं की गंपू इतका गोड दिसत होता की मी माझी नजरच हटवत नव्हते. पण उशीर होत असल्याकारणाने आम्ही तिथून निघालो आणि पोहोचलो लातूरचा जहागीरदार गणपती येथे, जे की स्थित आहे आपल्या दयानंद कॉलेजसमोर. आणि इथली मूर्ती ही खूप सुंदर होती. ही मूर्ती इतकी आकर्षित होती की बस माणसाने बघतच राहावं. तर आम्ही फटफट बाप्पांचे दर्शन घेतले आणि पोहोचलो दुसऱ्या मंडळाकडे, जे होतं लातूरचा महागणपती. आणि वाह, इथल्या मूर्तीचा जो काही पेहरावा आहे तो मला इतका आवडला की फुल मराठमोळी वाईब देत होता. पण या शेवटच्या मूर्तीचे दर्शन करेपर्यंत आम्हाला 11 वाजले होते, त्यामुळे आम्ही बाकी ठिकाणी नाही पोहोचू शकलो.
शेवटी गर्दीत फिरून थकलोय.
आम्ही खूप दमलो होतो म्हणून कॉफी ब्रेक तर झालाच पाहिजे. मग आम्ही थोड्याशा गप्पा टप्पा मारल्या की नक्की आम्ही काय काय विटनेस केलं बाप्पांचं दर्शन घेताना, आणि आमची कॉफी पिऊन आम्ही निघालो.
तर मंडळी, आम्ही फायनली सगळ्या गणपतींचे दर्शन घेऊन आलो आहेत आमच्या घरी. कसा होता तुझा एक्सपिरियन्स?
भरपूर गर्दी होती पण मजा आली. सगळे गणपती पाहून खूप मजा आली.
येस गाईज, मजा तर आली. बाकी दादाला उशीर होतोय, मी बोलते तुमच्याशी.
बाय.
<laughs>
बाय.
तर मंडळी, आजचं दर्शन खूप छान झालं, पण माझ्याकडे खूप कमी वेळ होता, त्यामुळे मी खूप मोजके गणपतींचे दर्शन घेतले. पण मला जेवढं जमलं तेवढं मी सगळं कॅप्चर केलंच आहे. I hope तुम्हाला हा व्लॉग, हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्कीच बाप्पांसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की होऊ द्या. आणि तुमच्या लातूरच्या बाहेरच्या मित्रांना कळू द्या की आपल्या लातूरमध्ये गणेशोत्सव असा धूमधडाक्यात सेलिब्रेट होतो. तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी you.